ए अर्चना, थोडस पाणी आण. आणि हो, हे जे सतत तुझ्या चेहऱ्यावर नाराजगी असते ना, अरे कधी स्माईल, कधी पाहिलं नाराज चेहरा पडून बसला. अरे जरा काही स्माईल दे ना चेहऱ्यावरती. जा घेऊन ये पाणी.
हे घ्या.
हा, हे घे.
अजून देऊ का पाणी? आणते हा.
ए अर्चना.
हा?
चहा ठेवतेस?
चहा ना ठेवते ना. आले आले. हा. हो, बरोबर, मी लगेच सांगते, लगेच पाठवते. हो.
कोणाचा आहे फोन?
अहो, अजयचा फोन होता.
हो, काय बोलला?
त्याला हॉस्पिटलमध्ये नेलंय आणि त्याचा पाय तुटलाय.
अगं बाई, हे काय हसून सांगण्याची गोष्ट आहे ग?
ते सांगितलं का? असं बोलायचं.
No, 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 no.
मग आता काय बोल?
अजय!